नमस्कार, चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आले आहे. दरवेळेस एकाच पद्धतीची भेंडी खाऊन बोर झाला असाल तर ही नवीन पद्धतीची मसाला भेंडी नक्की करून बघा. खाण्यास एकदम अप्रतिम आणि करण्यास एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे. अशा प्रकारची भेंडीची भाजी तुम्ही कधी केलीही नसेल आणि खाल्लीही नसेल. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बारीक भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतली आहे. भेंडीचे देठ आणि खाली शेपटाचा भाग काढून टाकायचा. फक्त देठाचा आणि शेपटीचा भाग काढायचा आहे. भेंडी जर मोठी असेल तर तुम्ही त्याचे 2 भाग करू शकता. अशीच भेंडी आपल्याला भाजीसाठी वापरायची आहे. सर्व भेंडीचा अशा प्रकारे देठ आणि शेपटीचा भाग काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता सर्व भेंडी मी त्याप्रमाणे कट करून घेतली आहे. ह्याला कोणत्याही प्रकारचा कट वगैरे मारायचा नाही आणि कापायचीही नाही. लगेच भाजी बनवायला घेऊया. एका कढईमध्ये टाकायचं 1.5 पळी तेल. तेल थोडेसे गरम झाले की टाकायचे 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकायची, कढीपत्त्याची पाने टाकायची. जिरे, मोहरी, कढीपत्ता चांगले तडतडायला लागल्यावर आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट नसेल तर लसणाचे काप करून टाकले तरी चालतील. सर्व छान प्रकारे परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट गुलाबी झाली की ह्यामध्ये टाकूया भेंडी. 5 मिनिट मध्यम आचेवर भेंडी मऊ होईपर्यंत सलग परतून घ्यायचे. भेंडी छान प्रकारे मऊ झालेली आहे. आता यात टाकूया 2 मिरे आणि 2 लवंगा. एकत्र करूया. गॅस मंद करायचा आणि ह्यात सर्व सुके मसाले टाकायचे. पाव चमचा म्हणजेच 1/4 चमचा हळद टाकायची, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा गरम मसाला टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं. भेंडीला टेस्ट चांगली येण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ टाकायचे. इथे आपण कांदा टोमॅटो वापरणार नाही. अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. सर्व छान प्रकारे एकत्र करायचे. बघा तर आपल्या भेंडीला किती छान कलर आलेला आहे. मसाले एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होण्यासाठी अर्धा कप पाणी टाकूया. परतून घ्यायचं. बघा तर सर्व मसाले एकमेकांमध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. मसाल्याला तेल सुटत आहे म्हणजे मसाला परफेक्ट शिजलेला आहे. भेंडी शिजवण्यासाठी ह्यामध्ये टाकूया 1 वाटी पाणी आणि गॅस हा मध्यम आचेवर करूया.
बघा, भेंडीला उकळी यायला लागली आहे. परत गॅस मंद करायचा आणि ह्यावर झाकण ठेवायचे. 5 ते 7 मिनिटे भेंडी शिजवून घ्यायची. मधून मधून भेंडी हलवत राहायची, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. चला तर झाकण काढूया आणि आपली भेंडी बघूया कशी झाली आहे. बघा, एकदमच मसालेदार भेंडी दिसतीये. भाजीला कलर पण किती छान आला आहे, तुम्ही पाहू शकता. भाजीला तेल सुटलंय म्हणजे भेंडी परफेक्ट शिजलेली आहे. भेंडी शिजली आहे की नाही चेक करूया. चमच्याच्या सहाय्याने सहजासहजी तुटत आहे म्हणजे परफेक्ट शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढूया. बघा, आहे की नाही नवीन रेसिपी. अशा प्रकारे तुम्ही कधी भेंडी केली आहे का आणि खाल्ली आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशी वेगळ्या पद्धतीची भेंडी केली नसेल तर नक्की करून बघा, खूपच टेस्टी आणि मसालेदार लागते. सजावटीसाठी वरून टाकूया कोथिंबीर. कांदा टोमॅटो न वापरता आजची मसालेदार भेंडी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी? माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.